आगामी लोकसभा निवडणूक, आगामी उत्सव आणि शहरात कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्याकरिता amravati शहर पोलीस विभागाच्या वतीने रूट मार्च काढण्यात आला. पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांच्या नेतृत्वात अनेक पोलीस अधिकारीसह शेकडो पोलिसांनी यात सहभाग घेतला.
शहरात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी तसेच आगामी लोकसभा निवडणूक, आगामी सण उत्सव पाहता नेहमीप्रमाणे पुन्हा शेकडो पोलिसांच्या उपस्थितीत शहरात रूट मार्च काढण्यात आला. शहर पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांच्या प्रमुख मार्गदर्शनात सिटी कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीतील अनेक परिसरातून रूट मार्च काढण्यात आला. यात सिटी कोतवाली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी, QRT पथक, दंगा नियंत्रण पथक, होमगार्ड आदींच्या उपस्थितीत परिसरात रूट मार्च काढण्यात आला. काढण्यात आलेल्या रूट मार्च विषयी पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनी आमच्या सिटी न्यूजकडे आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
आता येणाऱ्या कालावधीमध्ये शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर सण आहेत, उत्सव आहेत, त्याचप्रमाणे आता निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. या शहरामध्ये रस्त्यावर आज नागरिक, महिला हे वेगवेगळ्या ठिकाणी फिरत आहेत. सर्व नागरिकांच्या सुरक्षेसाठी आणि इतर महिलांच्या सुरक्षेसाठी, तसंच टपोरी काही इकडं तिकडं फिरत असतात त्यांचा प्रतिबंध करण्यासाठी, अशा विविध कारणांसाठी शहरामध्ये आम्ही पायी पेट्रोलिंग आमचे सर्व अधिकारी, अंमलदार, आमचे ACP बरोबर आहे, PI बरोबर आहे, महिला दामिनी पथक बरोबर आहे आणि आमचे सर्व अंमलदार बरोबर आहेत. यांच्या सर्वांसह आम्ही माननीय CP सरांच्या मार्गदर्शनाने आता इथं शहरभरामध्ये पेट्रोलिंग चालू केलेली आहे. आज कोतवालीपासून आम्ही सुरुवात केलेली आहे. तुम्हाला आता इथून पुढं वेगवेगळ्या ठिकाणी आमचं पेट्रोलिंग, पोलीस प्रेझेन्स हे बघायला मिळेल. नागरिकांना या माध्यमातून आम्ही जास्तीत जास्त चांगली सुरक्षा आणि चांगलं कायदा सुव्यवस्था देण्याचा आमचा प्रयत्न आहे.